नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन्स नवी दिल्ली, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन. परभणी जिल्हाधिकारी मार्फत देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांना पत्रकारांचे निवेदन. पत्रकारांना संरक्षण व त्यांच्या समस्या प्राधान्याने लक्ष देऊन सोडवण्यात याव्यात. इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन्स इरा महाराष्ट्राच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या वृत्तपत्रसृष्टीतील पत्रकारांच्या समस्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून पत्रकारावर गुंड माफियाकडून जीवे घेणे हल्ल्याचे प्रमाण वाढत आहे. निर्भीड आणि वस्तुनिष्ठ लिखाण करणाऱ्या निष्ठावंत पत्रकारांना मुजोर गुंड प्रवृत्तीचे राजकारणी पोलिसांच्या मदतीने खोटे केसेसमध्ये अडकून पत्रकारांचे जीवन उद्ध्वस्त करू पाहत आहेत. यावर पावबंद घालण्यात येऊन पत्रकार संरक्षण कायद्याची कडकपणे अंमलबजावणी करण्यात यावी. शासकीय कार्यालयामध्ये पत्रकारांना दिली जाणारी भेदभाव वागणूक काही ठराविक पत्रकाराऐवजी सर्वसामान्य पत्रकारिता सहित शासनाकडून सर्व पत्रकारांना सन्मानपूर्वक वागणूक देण्यात यावी. पत्रकार सन्मान निधी गरजूवंत पत्रकारापर्यंत अद्यापपर्यंत पोहोचलेली नाही. बरेच ज्येष्ठ पत्रकार सन्मान निधीपासून वंचित आहेत. त्यांच्या फाईल्सवर सकारात्मक निर्णय घेऊन ज्येष्ठ पत्रकारांचे उर्वरित अल्प आयुष्य सन्मानाने जगता यावे यासाठी मुख्यमंत्र्यांनी स्वतः जातीने लक्ष घालून पत्रकारांच्या सर्व समस्या अग्रक्रमाने सोडवण्यात याव्यात अशा विषयाचे मागणी इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन इरा महाराष्ट्रातर्फे करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन ज्येष्ठ पत्रकार मदन दाजी कोले, मीडिया चीफ इरा महाराष्ट्र देवानंद शंकरराव वाकळे, परभणी जिल्हा अध्यक्ष इरा महमूद खान, NG Khandare सदस्य इरा, संदीप वायवळ सदस्य इरा, पत्रकार दिलीप बनकर आदींची उपस्थिती होती.
माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी रघुनाथ गावडे साहेब आणि या ठिकाणी डेप्युटी कलेक्टर जनार्दन विधाते साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या पत्रकारांवर हल्ले असतील आणि त्यांच्या संरक्षणाची, त्यांच्या समस्या प्राधान्याने लक्ष देऊन सोडवाव्यात महाराष्ट्र शासनाने. आणि या ठिकाणी पत्रकारांच्या ज्या अनेक अडचणी समस्या आहेत त्या इंडियन रिपोर्टर असोसिएशन इंटरनॅशनल नवी दिल्लीच्या वतीनं या ठिकाणी मदन बापू कोले महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि आमचे जिल्हाध्यक्ष महमूद खान आणि मी देवानंद वाकळे महाराष्ट्र मीडिया चीफ आणि सर्वांच्या वतीनं NG Khandare, त्यानंतर लॉर्ड बुद्धा TV चॅनलचे दिलीप बनकर, संदीप वायवाळ, और हमारे चांद आम्ही सगळ्याकडून असं निवेदन दिलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये पत्रकारांवर हल्ले भरपूर होत आहेत आणि या हल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी संरक्षण कायदा हा पत्रकारांसाठी झालेला आहे, त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी अशी सुद्धा आमची मागणी आहे. आणि निर्भीड आणि वस्तुनिष्ठ आणि सत्य बातमी आणि वृत्तांकन करणाऱ्या पत्रकारांवर जाणून बुजून या ठिकाणी माफियांकडून जीवघेणे हल्ले होतात आणि भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ हा कुठेच राहिला नाही असं वाटायला लागलेलं आहे. या गुंडागर्दी प्रवृत्तीच्या लोकांना ठेचून काढण्याची गरज आहे आणि त्यांना पायबंद करण्याची गरज आहे. पत्रकार संरक्षण कायद्याची कडकपणे अंमलबजावणी व्हावी अशी या ठिकाणी आमची या ठिकाणी मागणी आहे. आम्ही हे निवेदन दिलं आहे.
ठीक, बस झालं ना, मागणी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.